सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 680. एगा एगा पांडुरंगा घे उचलून संगा. एगा एगा पांडुरंगा घे उचलून संगा. ऐसी असोनिया वेशी दिसितो मी परदेशी. ऐशी असोनिया वेशी दिसितो मी परदेशी. उगवोनी गोवा सोडवोनी न्यावे देवा. उगवोनी गोवा सोडवोनी न्यावे देवा. तुझ आड काही बळ करी ऐसे नाही. तुझ आड काही बळ करी ऐसे नाही. तुका म्हणे हृषीकेशी काय उशीर लावलासी. तुका म्हणे हृषीकेशी काय उशीर लावलासी. एगा एगा पांडुरंगा घे उचलून संगा. अर्थ तुकाराम महाराज देवाला हाका मारीत आहे, पांडुरंगा ये रे, पांडुरंगा ये रे, मला उचलून कडेवर घे. तुझा मला आश्रय असला तरी मी परदेशी झालो आहे असे मला का वाटते? देवा, माझ्या प्रपंचाचा गुंताळा सोडून मला स्वतः तुझ्यामध्येच आश्रय दे. मला माहीत आहे की तुझ्या पुढे या संकटाचे लटपट टिकणार नाही. अहो ऋषिकेशी, तुम्ही विलंब का करत आहात? सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 681. माझे विठ्ठल माऊली प्रेमपाना पानायली. माझे विठ्ठल माऊली प्रेमपाना पानायली. कृवाळोनी लाविस्तनी नवजे दुरी जवळोनी. कृवाळोनी लाविस्तनी नवजे दुरी जवळोनी. केली पूर्वी आडी नव्हे निष्ठुर कोवडी. केली पूर्वी आडी नव्हे निष्ठुर कोवडी. तुका म्हणे घास मुखी घाली ब्रह्मरस.
तुका म्हणे घास मुखी घाली ब्रह्मरस. माझी विठ्ठल माऊली प्रेमपाना पानायली. अर्थ, महाराज म्हणतात, माझ्या विठ्ठल ही आई आहे. ती माझ्याविषयीच्या प्रेमाने पाणावली आहे. ती मला कुरवाळते, स्तन पाजते, मला दूर लोटत नाही, मला सोडून जात नाही. मी जो हट्ट धरावा तो ती पुरा करते. ती निष्ठुर नाही, फारच कोमल आहे. ती माझ्या तोंडामध्ये ब्रह्मरसाचा घास भरवत आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 682. आम्ही उतराई भावनिरोपोनी पायी. आम्ही उतराई भावनिरोपोनी पायी. तुम्ही पुरवावी आडी करावी ते लढी वाळी. तुम्ही पुरवावी आडी करावी ते लढी वाळी. आमचा हा नेम तुम्हा उचित हा धर्म. आमचा हा नेम तुम्हा उचित हा धर्म. तुका म्हणे देवा जाण सांगितली सेवा. तुका म्हणे देवा जाण सांगितली सेवा. अर्थ, महाराज देवाला म्हणतात, अहो देवा, आम्ही आपला भाव तुमच्या चरणी अर्पण करून मोकळे झालो आहोत. आता आम्ही जो हट्ट धरू तो तुम्ही पूर्ण केला पाहिजे. हक्क करणे हा आमचा धर्म, तो पूर्ण करणे हा तुमचा धर्म. देवा, तुम्ही मला जी काही सेवा सांगितली आहे ती आम्ही जाणतो. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.